नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा व सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी तसेच अतिशय दिलासादायक अशी बातमी आहे, कारण की राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आज निर्गमित केलेला आहे. यामुळे शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांना नक्कीच मोठा दिलासा मिळणार आहे. तर काय आहे शासन निर्णय सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा शासन निर्णय दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी संदर्भ एक ते चौदा देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी शासन निर्णय प्रस्तावना करण्यात आलेली आहे. तसेच शासन निर्णय नेमका काय झालेला आहे पाहूयात. शासन निर्णय, या शासन निर्णयान्वये पुढील शासन निर्णय अधिक्रमित करण्यात येत आहेत. यामध्ये खालीलप्रमाणे एक ते सहा शासन निर्णय हे अधिक्रमित करण्यात आलेले आहेत. तसेच शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय दिनांक चौदा नऊ दोन हजार अकरामधील शाळा स्तरावरील परिवहन समिती शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय दिनांक तेवीस सहा दोन हजार बावीसमधील गावस्तर समिती यांचे स्वतंत्र अस्तित्व रद्द करण्यात येत आहे. या शासन निर्णयाद्वारे स्थापन केलेल्या समित्यांचे विलीनीकरण खालीलप्रमाणे करण्यात येत आहे. एक, अनुक्रमांक एक, समितीचे नाव शाळा व्यवस्थापन समिती. या सम या समितीमध्ये समाविष्ट विलीन करावयाच्या समित्या: एक, माता पालक संघ, शालेय पोषण आहार योजना समिती. तीन, पालक शिक्षक संघ. चार, नवभारत साक्षरता समिती. पाच, तंबाखू संनियंत्रण समिती. सहा, स्कॉप स्वयंमूल्यमापन समिती. दोन, विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती. यामध्ये विद्यार्थी सुरक्षा समिती, तक्रारपेटी समिती, शाळा बांधकाम समिती, परिवहन समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती, शाळाबाह्य विद्यार्थ्यांसाठी गावस्तर समिती. या समाविष्ट विलीन करण्यात येत असलेल्या समित्यांचे कामकाज सदर समित्या ज्या समितीमध्ये विलीन करण्यात येत आहेत त्या समितीवर सोपवण्यात येत आहे. तर यापुढे शाळा स्तरावर आवश्यक समित्या पुढीलप्रमाणे. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा: एक, शाळा व्यवस्थापन समिती. दोन, सखी सावित्री समिती. तीन, महिला तक्रार निवारण समिती अंतर्गत तक्रार समिती. चार, विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती. याप्रमाणे आता शाळा स्तरावर एक ते चार याच समित्या असणार आहेत.